The I P L reigns.
Hi hello नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज होता सॅटरडे, सो सकाळी मी लवकर उठले. असंही तुमच्यासोबत मी माझं रुटीन शेअर केलेलं आहे आणि त्यामध्ये नेहमी माझी सकाळी पहिले आंघोळ असते आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी. पण आज सॅटरडे असल्यामुळे अनुचं स्कूल होतं, त्यामुळे मग सकाळचा टिफिन आणि असं सगळं काही असतं. सो सगळ्यात पहिले तर काम असतं रात्रीची भांडी आहे ती घासलेली ती लावायची आणि त्यानंतर बाकीच्या कामांना सुरुवात करायची. आता तो आंघोळीला गेला होता तोपर्यंत सकाळी आमच्याकडे दूध घेण्याची सवय आहे, त्यामुळे इथे त्याच्यासाठी मी दूध गरम करत होते. अवतार तुम्ही माझा बघू शकतात, कारण की झोपेतून उठले आणि तशाच याने मी त्याचा टिफिन बनवायला घेतला. त्याआधी सगळी भांडी लावून दिली आणि इथे मला आज बनवायचा होता पास्ता. सो सिम्पल असा पास्ताच द्यायचा होता त्याच्यासाठी आणि कधीतरी देत असते मॅगी तर नाही, पण मग पास्ता वगैरे असं सॅटरडेला असतं. आणि अदर वेळेस तुम्ही बघितलं असेल की भाजी पोळीशिवाय मी काहीही देत नाही, म्हणजे असलं तर पण पराठा वगैरे असं काहीसं असतं. सो सिम्पल अशी इथं पास्ताची रेसिपी आहे. मस्त मॅगी मसाला, थोडंसं लाल तिखट असं सगळं घालून छान पास्ता. मी त्याला बॉईल न करता आधी डायरेक्ट असा पाण्यातच हे करते, जसं आपण मॅगी करत असतो. सो इथे त्याच्यासाठी मला पास्ता बनवायचा होता. आणि रात्री झोपताना मला वेणी घालून झोपायची सवय मी आता सध्या लावली आहे, कारण की इतका हेअरफॉल होतो आहे आणि म्हणून म्हटलं केस वरतीही बांधायचे नाही आहे, वरती बांधल्यामुळे सतत माझं डोकं दुखत असतं. सो आता अशी सवय लावली की वेणीच घालायची, म्हणून मग वेणी घालायला, वेणी तुम्ही बघू शकता झोपेत थोडीशी वाकडी झालेली आहे आणि मी ऑइल लावलेलं होतं. चला त्यानंतर ना माझी आंघोळ झाली आणि इथे मला चहा ठेवायचा आहे. तर सगळ्यात पहिले मी अशी साई काढून घेत असते, कारण की मग त्याचं तूप बनवण्यासाठी. त्यानंतर टिफिन झाला आणि रात्री लवकर अनु झोपलेलं होतं, त्यामुळे इथे सकाळी सकाळी अशी बॅग भरायची धावपळ चाललेली होती. तर माझी आंघोळ झालेली होती आणि तो गेल्यानंतर मी सगळ्यात पहिले माझ्यासाठी चहा ठेवला. आता मी नेहमी इतका चहा घेत नाही, पण आजच्या दिवशी खूप जास्त चहा झालेला.
त्यामुळे अनु सकाळी स्कूलला गेलेला आणि पहिल्यांदा असं झालं आहे की एक नंबर त्याची म्हणजे त्यांची मुलांची आंघोळ लवकर होते, कारण की त्याचा टिफिन बनवायचा असतो शनिवारी, त्याची बस येणार असते, त्यामुळे मग मी त्या तेवढ्यापुरतं थोडंसं माझं लेट होतं. सो तो गेला, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता मी बनवायला घेतला आहे गाजराचा हलवा, जो की शिवांशला खूप आवडतो. सो बघू शकतात. आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये ही असली गाजरं असतात जी की खूप मस्त लागतात, गुलाबी गाजर. सो त्याचा हलवा बनवते. रेसिपी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर रेसिपी काही शेअर करणार नाही. आणि त्यानंतर आणखी काहीतरी आज बनवायचं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ बघत राहा.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. चला आता मी पटापट बनवते गाजरचा हलवा, त्यालाही स्कूलला पाठवायचं आहे आणि त्यानंतर मुलांचं झाल्यानंतर जो काही वेळ उरेल तो सगळा आपला आणि त्यानंतर मग आपल्या दिवसात आपल्याला काय काय करायचं हे प्रत्येकाचंच असतं. सो चला व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तर आता या ठिकाणी मी गाजराचा हलवा बनवायला घेतला आहे, पण तुम्हाला रेसिपी मी शेअर करणार नाही. पण बऱ्याचदा असं होतं ना की गाजराचा हलवा थोडासा कडवट लागतो ज्यावेळेस आपण खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवतो, तर त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल की तर त्याचं खरं कारण आहे आतमध्ये तुम्हाला जे व्हाईट दिसतं आहे ना ते जर आपण घातलं गा हलवा बनवताना तर त्याच्यामुळे ना गाजराचा हलवा हा कडवट लागतो आणि बऱ्याचदा लागू शकतो. जर त्यामुळे मग तोच स्किप करा, तो काढून टाका, त्यानंतर तो लागणार नाही. चला आता शिवांश घरी आलेला होता आणि इथे ना शेजारी मस्त असं एक त्याच्याच वयाचा एक फ्रेंड राहायला आलेत, नवीन आहेत ते. सो नवीन म्हणजे आता दोन तीन महिने झाले आणि त्याच्याकडे अशी गाडी आहे. मस्त असे दोघंजणं गाडी खेळत होते, बऱ्याचदा सायकल खेळतात आणि असं होतं त्याचं असं होतं की तू माझ्या गाडीत त्याला का बसवतं, आणि प्रत्येक लहान मुलांचं असंच असतं. आणि शिवांश बसत नव्हता, पण त्याच्या मम्मीचं चाललं होतं की बसू द्या त्याला, बघू द्या, त्याला आवडते तर. सो शिवांश बसला, त्याला काही व्यवस्थित चालवता येत नव्हतं कारण की सवय नाही आहे, पण रिमोटने त्यांचा चालव करून बघण्याचा त्यांचा प्रयत्न चालला होता. आणि शनिवार असो असला ना की मग असं शनिवारच नाही तर अदर वेळेस पण तो जेव्हाही स्कूलवरून घरी येतो त्यावेळेस आमचा असा अर्धा एक तास बाहेर जातो उन्हामध्ये आणि त्यानंतर आम्ही घरात जाऊन जेवण वगैरे करत असतो. अनु अजून आलेला नाही आहे. अनुच्या स्कूलमध्ये पण स्पोर्ट्स आहे, सो तेही तुमच्यासोबत मी पुढे शेअर करते.
ठेव तर ती चालेल.
सो मस्त असं इथं शिवांशी बाईक राईड झाली आणि सॉरी बाईक नाही कार. आणि इथे ना आम्ही कच्च्या केळ्या आणलेल्या होत्या मिस्टरांनी, सहा ते सात फण्या होत्या. आणि तुम्हाला माहिती आहे अशा केळ्या आणून जर त्या घरच्या घरी पिकल्या ना तर मस्त बिना केमिकलच्या आपल्याला केळ्या खाता येतात. आणि इतक्या मस्त केळी गोड झालेली होती ना, आणि असं म्हणतात की केळी खाल्ल्यावर सर्दी होते, हे होतं ते होतं. आणि ज्यावेळेस आपण बाजारातून आणतो ना त्याच्यावरती केमिकल असतंच, तर त्यामुळे मग ब लगेच पिकतात, खराब होतात दोन दिवसात. पण या केळ्या मस्त राहिल्या आणि इतक्या भारी होत्या ना. सो तुम्हालाही जर वाटतंय ना की केळीने त्रास होतोय तर नक्की कच्ची केळी आणून बघा. आणि त्यानंतर इथे मस्त असं श अनुच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्स डे चालू होते आणि इतके वेगवेगळे कॉम्पिटिशन होते, वेगवेगळे स्पोर्ट्सचे प्रकार होते. आणि त्यामध्ये अनुला मस्त असं कोणतं कॉपरचं मेडल मिळा मिळालेलं आहे, त्याचा थर्ड नंबर आलेला. सो खूप छान वाटलं मुलांना. असं मुलं जेव्हा काहीतरी मिळवतात ना, त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांना तर तितका आनंद होतो आणि मुलांनाही काहीतरी मिळवण्याचा आनंद होतो. खरं तर तो ना रेसमध्ये होता, रनिंग रेसमध्ये, पण त्या ज्यावेळेस त्याची जी का काय म्हणतो आपण प्रॅक्टिस चालू होती, त्यावेळेस त्याला इतका जास्त खोकला होता आणि तो जितका ज धावेल तितका तो खोकला वाढायचा. आणि त्यामुळे मग त्याला आम्ही म्हटलं होतं की यावर्षी तू रनिंगमध्ये पार्टिसिपेट करू नको, दुसऱ्या कुठल्या गेममध्ये कर. आणि मग टीचरने त्याला स्पायडर रेसमध्ये घेतलेलं होतं. माझीही तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मग मी काही स्कूलला गेले नाही, पण मिस्टर गेले होते. पॅरेंट्सला पण त्यांनी गेम खेळण्यासाठी बोलवलं होतं. तर हे काही जे आहे ते शूट मिस्टरांनी केलेलं आहेत. सो अशा पद्धतीने मस्त असा स्पोर्ट्स झालेला, त्याला छान मेडल मिळालेलं आणि त्यामुळे तोही हॅपी होता आणि आम्हीही हॅपी होतो. एक वर्ष त्यांच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्स असतात आणि स्कूल बघू शकता तुम्ही किती मोठं आहे, त्यामुळे त्यांना ते ऑर्गनाईज करणं हे सगळ्या गोष्टी थोडंसं डिफिकल्ट होऊन जातं. आणि त्यामुळे मग ते काय करतात, एक वर्ष गॅदरिंग असते ज्यामध्ये डान्स असतो, ड्रामा असतो, अशा बऱ्याच काही गोष्टी, आणि एक वर्षामध्ये स्पोर्ट्स असतात ज्यामध्ये भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात. सो असं असतं आणि त्यामुळे यावर्षी त्यांना क्रिसमसच्या सुट्ट्याही दिलेल्या नव्हत्या. सो असा काहीसा हा व्लॉग मी म्हटलं आता हे हा जो व्लॉग तुम्ही बघताय हा दोन तीन दिवस असे छोटे छोटे व्हिडिओ शूट करून ठेवलेले होते, तो यामध्ये सगळा एकत्र केलेला आहे. स्पेशली असा पूर्ण दिवसभराचा व्लॉग मी बनवलाच नाही आहे इतक्या दिवसांमध्ये. सो म्हटलं खूप दिवस झाले तुमच्यासोबत व्लॉग शेअर केलेला नाही आहे आणि करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण माझं असं मत आहे की मी तुमच्यासाठी काहीतरी वेगळं घेऊन यावं, त्यामुळे मग थोडीशी थांबले आहे. काहीतरी वेगळं तुमच्यासाठी तुम्हाला बघायला मिळेल, तुमच्या उपयोगात पडेल, रोजच्या गोष्टींपेक्षाही थोडंसं काहीतरी वेगळं असेल जे तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये कळेलच. सो चला, आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि मला काही कॉल्सही आले की तुमचे म्हणजे माझे व्हिडिओज काय येत नाही, जे कोणी मला ओळखतं त्यांचे, आणि त्यांनाही मी तेच सांगितलं की तब्येत बरी नव्हती आणि खरं तर आपल्या स्वतःच्या हेल्थची काळजी घेणं किती गरजेचं असतं हे त्यावेळेस आपल्याला कळतं की ज्यावेळेस आपण काहीही करू शकत नाही, आणि म्हणून मग त्यामुळे तब्येतीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सो मग या दिवसांमध्ये मी व्हिडिओज नाही बनवले, भरपूर रेस्ट घेतली, आराम केला, खाणंपिणं व्यवस्थित घेतलं आणि आता मला बरं वाटतं आहे. त्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत अशा काही गोष्टी ज्या की येणारे काही वेगळ्या दिव म्हणजे येणारे जे काही आता आपले सण असणार आहे किंवा येणारे मागच्या काही व्हिडिओजपेक्षा यापे वेगळं काहीतरी तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून वेगळं काहीतरी व्हिडिओज मी तुमच्यासोबत घेऊन आता आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.